नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. गुरुचरित्र पारायण करताना महाराज खरंच परीक्षा घेतात का? चला तर मग आज जाणून घेऊयात. नमस्कार, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि लोकांच्या मनात कायम पडणारा प्रश्न समजून घेणार आहोत. गुरुचरित्र पारायण करत असताना महाराज खरंच परीक्षा घेतात का? हा प्रश्न फक्त कुतूहल नाही, तर अनेकांच्या अनुभवातून समोर आलेले सत्य आहे. पारायणाची शक्ती. आपण गुरुचरित्र पारायण करतो ती फक्त पूजा नाही, ती गुरुशी जोडणारी एक जिवंत साधना आहे. गुरुचरित्राचे प्रत्येक अध्यायात दत्त महाराजांचे जीवन, चरित्र, उपदेश आणि चमत्कार आहेत. पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे गुरु आपल्याला कसे घडवतात, कसे मार्गदर्शन करतात आणि आपल्याला योग्य वाट कशी दाखवतात. पारायण म्हणजे मन, बुद्धी, हृदय एकाग्र करणे आणि मन एकाग्र होतं तेव्हा गुरूंची कृपा आपल्याला स्पर्श करू लागते. मग परीक्षा का येते? हो, पारायणाच्या काळात अडथळे, त्रास, मनात अस्वस्थता हे अनेकांना अनुभवास येतं. पण हे देवाच्या परीक्षा नसतात, या असतात आपल्या मनाच्या परीक्षा. गुरु महाराज आपली क्षमता तपासतात. आपण मन स्थिर ठेवतो का हे पाहतात. आपण अडचणीमध्येही पारायण थांबवत नाही का? आपण श्रद्धा टिकवून ठेवतो का? आपण कधी राग, चिडचिड, निराशा यांच्या आहारी जातो का? ही परीक्षा म्हणजे आपल्यावर संकट आणणे नाही. ही परीक्षा म्हणजे आपल्यातील कमकुवतपणा दूर करण्याची प्रक्रिया आहे. महाराजांची परीक्षा कशी असते? गुरु महाराज कधीही अनपेक्षित अशी कठीण परीक्षा घेत नाहीत. त्यांची परीक्षा तीन प्रकारे आपल्याला दिसती दिसते. एक, मनाची परीक्षा. दोन, मन विचलित होते, ओढ लागते मोबाईलची, बोलण्याची, फिरण्याची. म्हणजे मन सांगतं थोडं थांब, पण श्रद्धा सांगते हे पूर्ण कर. सहनशक्तीची परीक्षा. घरात छोटे छोटे तणाव, गोंधळ, अनपेक्षित अडथळे येतात. हे तपासण्यासाठी की आपण पारायण सोडतो का पूर्ण करतो. संयमाची परीक्षा. काही जण विचारतात, कृपा दिसतच नाही. पण महाराजांच्या कृपा कधी उशिरा होत नाहीत. उशीर आपल्या दृष्टीचा असतो.
गुरुसाठी सर्व काही योग्य वेळेतच होतो. गुरु का घेतात परीक्षा? गुरु महाराज आपल्याला एक गोष्ट शिकवतात, अडचण आली तरी तू शांत राहा, श्रद्धा ठेवा. कारण अडचणी आपल्याला मोडत नाहीत, तर त्या आपल्याला घडवतात. जसं सोनं तप्त केल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसं भक्ताचं मन परीक्षा घेतल्यावर अधिक सुंदर, पवित्र आणि स्थिर होतं. या परीक्षा आपणासाठी असतात, आपल्यावर नाहीत आपल्यावर नाहीत. पारायण पूर्ण झाल्यावर काय बदलते? पारायण संपल्यावर अनेकांना जाणवतं, त्यांचं मन शांत होतं, घरातलं वातावरण बदलतं, अडचणींची उत्तरं लवकरात लवकर मिळू लागतात, निर्णय घेण्याची क्षमता वाढते, मनात एक अदृश्य शक्ती जाणवते. आपण अधिक स्थिर, धैर्यवान, सकारात्मक बनतो. हे हे सर्व गुरूंच्या परीक्षेचं फळ आहे. महाराज खूप प्रेमाने आपल्याला घडवतात आणि शेवटी आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात. हो, गुरुचरित्र पारायणाच्या वेळी महाराज परीक्षा घेतात, पण ती परीक्षा त्रास देण्यासाठी नसते. ते आपल्याला आणखीन बलवान बनवण्यासाठी असतात. गुरु कधीच भक्ताला एकटं सोडत नाहीत. ते फक्त एवढंच पाहतात, तू किती श्रद्धेनं माझ्यावर विसंबून राहू शकतोस. आणि जे मनापासून श्रद्धा ठेवतात त्यांचं जीवन दत्त महाराज बदलून टाकतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंचे नामस्करा दिगंबरा दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.